आणि दूरचित म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं चॅनलवर अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टीचं वार्तांकन होतं सभापती महोदय. आणि म्हणून ज्या पद्धतीनं या घटना घडलेल्या आहेत ह्या अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की खऱ्या अर्थानं हे विधान भवन सर्वोच्च या महाराष्ट्राच्या हिशोबाने, महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं, आणि या विधान भवनाचा जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल आणि हे प्रश्न आपलेच आमदार निर्माण करत असतील जे विधान भवनाचे विधिमंडळाचे सदस्य कोणत्या सभागृहाचे असतील, मला असं वाटतं या कारवाया होणं अपेक्षित आहे. निष्पक्ष पद्धतीनं या कारवाया होण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. काही जणांवर कारवाया झाल्या तर काही जणांवर नाही झाल्या, अशा पद्धतीने या गोष्टी झाल्या आहे. आणि म्हणून याच्यावर 289च्या माध्यमातून चर्चा आवश्यक आहे. कारण आताच्या घडीला या राज्याची कायदा सुव्यवस्था ही वेगवेगळ्या ठिकाणी तर खराब होती, परंतु प्रत्यक्षात विधान भवनात जर अशा पद्धतीनं परिस्थिती निर्माण झाली तर मला असं वाटतं सभागृहाचं कामकाज थांबवून याच्यावर 289 अन्वये चर्चा करण्याची आवश्यकता आहे, अशा प्रकारचं माझं मत आहे सभापती महोदय.
Shashikant Shinde.
महोदय, मी 289 द्वारे या विधिमंडळाच्या प्रथा, परंपरा, अधिकार, सार्वभौमता याच्यावर मी चर्चा करायला उभा आहे. 289 कसा होतो हे सांगण्यासाठी सुद्धा उभा आहे. 289च्या माध्यमातून आपण जर बघितलं तर कोणत्याही सदस्य सभापतीच्या संमतीने कोणताही नियम विधान परिषदेपुढे कोणत्या विशिष्ट प्रस्ताव लागू करता येतो. अजून कुठला विशिष्ट प्रस्ताव पाहिजे? या राज्यामध्ये या देशाच्या घटना, नियम, अधिकार, कायदा हे आज सदनामध्ये बनवलं जातं, त्या सदनाचाच धोका निर्माण झालेला अशी परिस्थिती असताना अजून कुठली चर्चा करायची आहे तुम्हाला? सभापती महोदय, आपल्या या दालनाचा, आपल्या उच्च पदाचा आदर आम्ही सगळे ठेवतो. विधिमंडळाचे अध्यक्ष, विधानसभेचे सभापती यांचा अधिकार उच्च आहे. या प्रांगणामध्ये कुठल्याही प्रकारचा बाहेर हस्तक्षेप होत नाही असा नियम बनतो. सभापती महोदय, गेल्या काही वर्षापासून आम्ही बघतो, मी खरं राजकीय बोलणार नाही दादा, पण तुम्हाला सुद्धा या परिस्थितीची पाहणी केल्यानंतर मनापासून खंत वाटत असेल, या सदनामध्ये आपण येतो, बाहेर त्याचा प्रतिमा काय झालेली आहे? बाहेर जी प्रतिमा होते आहे सभापती महोदय, ती प्रचंड वेदनादायी आहे. म्हणजे सदनामध्ये बहुमत मिळालं म्हणून आम्ही सैरभैर झालो अशा प्रकारची परिस्थिती होणं दुर्दैवाची आहे. या सत्तेमध्ये विरोधी पक्ष सुद्धा तेवढा सक्षम असतो, त्याला या सदनामध्ये तेवढीच किंमत असते. संख्या किती आहे त्याच्यापेक्षा सभापती महोदय विरोधी पक्षाचा मान सुद्धा तेवढाच असतो. या सदनाचा उल्लेख मगाशी त्यांनी केला. अनेक दिग्गज नेतृत्वांनी या दोन्ही सदनामध्ये सत्तेमधल्या आणि विरोधी पक्षाच्या असलेल्या लोकांनी सुद्धा आपल्या पद्धतीने काम करून महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेतला.
श्रीकांतजी, एक काळ असा होता की काही मान्यवरांची ज्या वेळा सदनामधले प्रश्न मांडणे किंवा त्यांचं उत्तर ऐकण्यासाठी सभागृह पूर्ण भरलेलं असायचं, एवढी वैचारिक देवाणघेवाण व्हायची. ही वैचारिक देवाणघेवाण होत असताना अनेक दिग्गजांनी आपल्या नेतृत्वाचं, वक्तृत्वाचं, कर्तृत्वाचं या ठिकाणी आपली छाप पण दाखवून दिली. संघर्ष व्हायचा तो सदनापुरता मर्यादित असायचा. या संघर्षामध्ये ज्यावेळेला चर्चा व्हायची ती तेवढ्यापुरती मर्यादित असायची. संघर्ष बाहेर गेल्यानंतर संपला हे चित्र महाराष्ट्राने अख्ख्या देशाला दाखवलं. ही विश्वासार्हता आहे. पण आम्ही बघतो विधिमंडळातला, विधान परिषदेमधलं कामकाज सुद्धा बघितल्यानंतर मंत्री असो, आमदार असो, कोणी असो, ज्या पद्धतीने एकमेकांच्या बद्दल बोललं जातं. आणि एवढंच नव्हे तर आता वैयक्तिक द्वेष आणि वैयक्तिक दुश्मनी अशा प्रकारच्या पक्षाच्या चौकटीची वैचारिक भूमिका ही आता वैयक्तिक लेवलवर जायला लागलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.